आली पंढरीची वारी, निघाले भक्त वारकरी, बांधुनी गाठ मनाशी, विठ्ठल मनाच्या गाभारी. सुरू झाले घरोघरी पिठलं भाकरी कढी. खास वारकरी भक्तांसाठी पिठलं भाकरीचा बेत. चला तर पाहूया आज आषाढी वारीसाठी निघालेल्या लोकांसाठी पिठलं भाकरीचा बेत आपण कसा आखायचा. चला तर सोप्या पद्धतीने हाटून पिठलं घाटीचं पिठलं बनवायचं आहे. त्याचा खास व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये सांगितला आहे. चला तर पाहूया पिठलं सरसरीत वाटून घाटून कशा पद्धतीने त्याला बनवायचे. ही सर्व सामग्री काढून तुम्ही समजलंच असाल की आज काय मेनू आहे. आज आहे गरम गरम पिठल्याचा बेत, बाजरीच्या भाकरी, पांढरा भात व पिठलं. त्यासाठी मी इथं आपल्या घरच्या डाळीचे बेसन पीठ घेतले आहे. किती पिवळे धमक डाळचे पीठ झाले आहे. हे घरीच डाळ आम्ही बनवून त्याचे पीठ बनवले आहे. इकडं कांदा, कोथिंबीर, लसूण व हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरी मोहरी हे सर्व आता आपण फोडणीसाठी घालणार आहोत. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने पिठलं बनवणार आहे. एकदम छानपैकी आपण आज पिठलं बनवणार आहे. गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी आपले पिठले. चला तर पुढे पाहूया रेसिपीमध्ये काय करीत आहे मी. चला तर आज आता पाहूया पिठलं कशा पद्धतीने तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथं सर्व सामग्री काढून घेतली होती. कांद्यामध्ये आम्ही कांदा धुवून घेतो म्हणून मी अगोदर कांदा कढईमध्ये ॲड करते, म्हणजे त्याच्या अगोदर पाणी जळून जाते. नाहीतर तेलामध्ये कांदा टाकताल तर कांद्यातनं पाणी असते, त्याच्यामुळे ते तडतड जास्त उडते व तेल आपलं पूर्ण गॅसवर पसरते व गॅस खराब होतो. परत गॅस साफ करायची मेहनत पडते. म्हणून मी ह्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला स्वयंपाकाची काही टिप्स देत आहे, त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. हा आपला घरचा कढीपत्ता किती छानपैकी आहे. एकदम दारामध्ये आमच्या ताजा ताजा कढीपत्ता लागेल तसा भाजीला आम्ही काढून आणतो, तोही मी ह्याच्यात ॲड केला. एकदम छान चणचणीत व झणझणीत असं आपल्याला आज पिठलं बनवायचं आहे. हा लसूणही मी ग्लासमध्ये ठेचून घालणार आहे. ग्लासमध्ये ठेचला की खूप छानपैकी लसूण आपला ठेचला जातो, जास्त बारीकही होत नाही व लसूण पिठल्यामध्ये खूप छानपैकी लागतो.
आता कांद्यामधले पाणी आटले आहे, म्हणजे जळाले गेले आहे. आता त्याच्यात मी तेल घालणार आहे. आपल्याला आदान ठेवून पिठलं बनवायचं आहे, आदनाचं पिठलं बनवायचं आहे. कांदा, कढीपत्ता, जिरी मोहरी छानपैकी तडकून चांगलं परतून घ्यायचं, त्याच्यामुळे पिठल्याला छानपैकी चव लागते. तुम्ही कधी नसेल पिठलं बनवलं तर नक्कीच ह्या पद्धतीने पिठलं बनवून पहा, खूप छानपैकी आपले पिठले तयार होते. लालबुंद असा कांदा तळून घ्यायचा, कांद्यामुळे पिठल्याला खूप छानपैकी चव लागते. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. सरसरीत आपल्याला भातावरती व बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी पिठलं तयार करायचं आहे. कांदा अशा पद्धतीने चांगला तळून घ्यायचा. हिंगही आपल्याला हिंगामुळे पिठलं खूप छानपैकी चव लागते व तेलाचं प्रमाण अधिक थोडंसं ठेवलं जास्त की पिठल्याला एकदम छानपैकी पिठलं तयार होतं. अशाच पद्धतीने तुम्ही पिठलं बनवा, खूप छानपैकी पिठलं तयार होईल. सरसरीत असं भाताबरोबरही खूप छान लागतं पिठलं खाण्यासाठी. मी इथं आज गरम गरम भात, बाजरीच्या भाकरी व पिठलं असा आज आमचा मेनू आहे. तुमचा काय आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने थोडासा लालसर कांदा झाला की नंतर आपल्याला त्याच्यात हिरवी मिरची आपल्याला तिखटानुसार तुम्ही त्यात ॲड करा. मी इथं अर्धा लिटरच्या पाण्याचा वापर करून पिठलं, हाटीव पिठलं बनवणार आहे. ह्या हिरवी मिरचीमध्ये लसूण आहे व हिरवी मिरची हे मिक्सरला बारीक करून घेतली होती व आपल्याला अजून लसूण थोडासा जास्त घालायचा आहे, म्हणून मी हा ग्लासमध्ये कुटून तोही त्याच्यात ॲड करणार आहे. लसणामुळे पिठल्याला खूप छानपैकी चव येते. हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडेसे तेल अजून ॲड करायचे. तेल असले की पिठल्याला खूप छानपैकी चव येते. हिंगही घालायचा, हिंगामुळे पिठल्याला खूप छान चव येते.
व हळद. हळदही इथे मी 1.5 चमचा एवढी घेतली आहे. अशा पद्धतीने सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं. एकदम छानपैकी सर्व घरात वास दरवळत होता. लसूण ते जास्त घातल्यामुळे पिठलं छान होते. नंतर इथे मी अर्धा लिटर तांब्याचा एवढं पाणी घातलं. एवढं पिठलं आमच्या 5 जणांसाठी पुरेसे आहे. आता ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची. चवीनुसार मीठ घालायचे त्याच्यात व पाण्याला उकळी आली की नंतर पिठलं बेसन आपल्याला ह्या पाण्यामध्ये हटून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला पाण्याला उकळी 2 मिनिटात येऊ शकते, कारण की अर्धा लिटर पाणीच इथे मी वापरलं आहे कांद्यामुळे, त्याच्यामुळे ग्रेव्ही खूप छान झाल्यासारखी दिसते. आता पाण्याला उकळी यायला लागली आहे, पण अजून आपल्याला खळखळ उकळी घेऊन मगच पीठ त्याच्यात हटायचं आहे. मग पिठलं एकदम छानपैकी तयार होते. पिठलं हटताना अजिबात गाठी होऊन द्यायचं नाही, सतत आपल्याला पिठलं हटत राहायचं. अशा पद्धतीने पाण्याला चांगली उकळी आली की नंतर थोडे थोडे करून असे सुट्टे सुट्टे करून पीठ हटायचे पाण्यात. एकदम गाठीचे असे चविष्ट असे पिठले तयार होते. गावाकडे असेच पिठले तयार करतात, तुम्ही कसे करता ते नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. एकदम झणझणीत व चमचमीत आज पिठलं बनवणार आहे. हाटीव पिठल्याला पीठ थोडेसे जास्त लागते व पाण्यात कालवून पीठ टाकायचे म्हणले की त्याला पीठ थोडेसे बेसन पीठ थोडे कमी लागते. अशा पद्धतीने आपल्याला चांगले सरसरीत पिठलं बनवायचं आहे भाताबरोबर खाण्यासाठी व बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी. पिठलं हटत आणि अजिबात हात बंद करायचा नाही, कारण की हटले नाही तर त्याच्या जास्त गिटोळ्या राहून ते पिठाळ पिठाळ पिठलं लागतं. म्हणून अशा पद्धतीने सतत पिठलं ढवळत राहायचं. अशा पद्धतीने गिटुळे न होता आपल्याला पिठलं सतत फेटायचं आहे, म्हणजे गिटुळ्या होत नाही व पिठलं एकदम चविष्ट लागते. कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली पिठल्याची रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याला घ्या बरं ताट वाढायला. अशा पद्धतीने पिठलं चांगलं चटचटवून द्यायचं व नंतर त्याच्यावरती खूप सारी अशी कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे पिठलं छानपैकी दिसते. 5 मिनिट कमी गॅसवरती वाफलून द्यायचं, त्याच्यामुळे पिठलं छानपैकी शिजते व आपल्याला खाण्यासही रुचकर लागते.
अशा पद्धतीने आपल्याला कमी अशा पद्धतीने 5 मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे. किती छानपैकी घट्टसर असे पिठले सरसरीत आपले तयार झाले आहे. हटून पिठले बनवायचे म्हणले की ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा, एकदम छानपैकी आपले पिठले तयार होईल. चला तर मग गरम गरम बाजरीच्या भाकरी बरोबर घेऊया खायला. पिठल्यावरती थोडेसे तेल घातल्यावर की खूप छानपैकी पिठल्याची चव लागते. कांदा आणि तो असा एका बुक्कीत फोडायचा. अशा पद्धतीने आपल्या पिठल्याचे ताट तयार झाले. तुमच्या पण तोंडाला पाणी आलं का नाही? एकदम छानपैकी सरसरीत असे घाटीचे पिठले तयार झाले. त्याच्याबरोबर कांदा, पिठल्यावरती तेल घातले तर पिठल्याची मजा अजूनच वाढते न त्याच्याबरोबर भात खाण्यासाठी खूप छान लागतो. तुम्ही नक्कीच असा बेत आखून पहा. माझ्या पिठला भाकरीचा बेत कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.